जय जय रघुवीर समर्थ जय जय रघुवीर समर्थ श्रीमद्दासबोध दशकनव नाम समास पहिला अशंका नाम श्रीराम समर्थ निराकार म्हणजे काय निराधार म्हणजे काय निर्विकल्प म्हणजे काय।, काय मज निरोपावे निराकार म्हणजे आकार नाही निराधार म्हणजे आधार नाही निर्विकल्प म्हणजे कल्पना नाही परब्रह्मासी निरामय म्हणजे काय निराभास म्हणजे काय निरावेव म्हणजे काय मज निरोपावे निरामय म्हणजे जळमय नाही निराभास म्हणजे भासची नाही निरावेव म्हणजे अवेव नाही परब्रह्मासी निष्प्रपंच म्हणजे काय निष्कलंक म्हणजे काय निरोपादी म्हणजे काय मज निरोपावे निष्प्रपंच म्हणजे प्रपंच नाही निष्कलंक म्हणजे कलंक नाही निरोपादी म्हणजे उपादी नाही परब्रह्मासी निरोपम्य म्हणजे काय निरालंब म्हणजे काय निरापेक्षा म्हणजे काय मज निरोपावे! निरोपम्य म्हणजे उपमा नाही निरालंब म्हणजे अवलंबन नाही निरापेक्षा म्हणजे अपेक्षा नाही परब्रह्मासी निरंजना म्हणजे काय निरंतर म्हणजे काय निर्गुण म्हणजे काय मज निरोपावे निरंजन म्हणजे जनची नाही निरंतर म्हणजे अंतर नाही निर्गुण म्हणजे गुणची नाही परब्रह्मासी निसंग म्हणजे काय निर्मळ म्हणजे काय निश्चळ म्हणजे काय मज निरुपावे। निसंग म्हणजे संगची नाही निर्मळ म्हणजे मळची नाही निश्चळ म्हणजे चळन नाही परब्रह्मासी निशब्द म्हणजे काय निर्दोष म्हणजे काय निवृत्ती म्हणजे काय मज निरोपावे निशब्द म्हणजे शब्दची नाही निर्दोष म्हणजे दोषची नाही निवृत्ती म्हणजे वृत्तीच नाही परब्रह्मासी निष्काम म्हणजे काय निर्लेप म्हणजे काय निष्कर्म म्हणजे काय मज निरोपावे निष्काम म्हणजे कामची नाही निर्लेप म्हणजे नाही नाही निष्कर्म म्हणजे परब्रह्मासी अनाम्य म्हणजे काय अजन्मा म्हणजे काय अप्रत्यक्ष म्हणजे काय मज निरोपावे अनाम्य म्हणजे नामची नाही अजन्मा म्हणजे जन्मची नाही अप्रत्यक्ष म्हणजे प्रत्यक्ष नाही परब्रह्मते अगणित म्हणजे काय अकर्तव्य म्हणजे काय अक्षय म्हणजे काय मज निरोपावे अगणित म्हणजे गणित नाही अकर्तव्य म्हणजे कर्तव्यता नाही अक्षय म्हणजे क्षयची नाही परब्रह्मासी आरूप म्हणजे काय अलक्ष म्हणजे काय अनंत म्हणजे काय मज निरोपावे अरूप म्हणजे रूपची नाही अलक्ष म्हणजे लक्षत नाही अनंत म्हणजे अंतची नाही परब्रह्मासी अपार म्हणजे काय आढळ म्हणजे काय अतर्क्य म्हणजे काय निरूपावे अपार म्हणजे पारची नाही अढळ म्हणजे ढळची नाही अतर्क्य म्हणजे तर्कत नाही परब्रह्मते अद्वैत म्हणजे काय अदृश्य म्हणजे काय अच्युत म्हणजे काय मज अद्वैत म्हणजे नाही नाही अदृश्य म्हणजे अच्युत म्हणजे चेवत नाही परब्रह्मते अछेद म्हणजे काय अदाय म्हणजे काय अक्लेद म्हणजे काय मज निरूपावे अछेद म्हणजे छेदेना अदाय म्हणजे जळेना अक्लेद म्हणजे कालवेना परब्रह्मते। परब्रह्म ते परब्रह्म म्हणजे सकळांपरते तयास पाहता आपण चिते हे कळे अनुभव मते सद्गुरु केलिया इथे श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे अशंका नाम समास पहिला जय जय रघुवीर समर्थ